Welcome to new blog. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा कसा होईल आपण पाहूया. एवढा काही इंटरेस्टिंग नसेल. आता जेवण उरकलं, आता चाललो टर्फला. टर्फला क्रिकेट खेळण्यासाठी चाललो आहे आता. पण मी ती गोष्ट साईला सांगणार नाही, कारण साईचे आहेत पेपर, साईला अभ्यास करायचा आहे.
इथे सरकवू नका.
क्या खाता है मॅगी. आता मी जातो टर्फला क्रिकेट खेळायला. आणि सॉरी, आपला कालचा ब्लॉग हा आला नाही. कालचा ब्लॉग हा भरपूर कॉमेडी होता, पण काही कारणास्तव तो पूर्ण ब्लॉगचे फुटेज माझ्याकडून डिलीट झाले, त्याच्यामुळे हा मी यूट्यूबला अपलोड करू शकलो नाही. चला तर आपण आता आवरूया आणि जाऊया क्रिकेट खेळायला. त्यांची मॅगी चालू आहे. ही केली आहे मिरचीची भाजी, शिमला मिरचीची, हा मॅगीची भाजी आहे.
थोडं पाणी नाही नाही नाही, मॅगी मॅगी.
डॉन म्हणत्यात डॉन. तुला येत नाही का? तू अशा हाताची घडी तोंडा बोट का ठेवलं? तोंडा बोट ठेव, अंगठा नाही बोट ग.
दोन पद्धतीची मॅगी चालू आहे.
दोन पद्धती, ही व्हेज मॅगी आहे, ही नॉन व्हेज मॅगी.
नाही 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 नाही.
म्हणजे आम्ही नॉन व्हेज खात नाही म्हणून मॅगी बरं का ती. दे दे काय दे दे
फैंसी सेटअप और मेहमान नहीं.
सू करे रे.
काही व्हिडिओ बघते.
ए दे दे. साईने विचारलं ना मार्केटला गेला म्हणून सांग मी चाललो क्रिकेटला. चला आपलं साहित्य ठेवून देऊ आपल्या ठिकाणी आणि आपण जाऊ चेंज करून. टपला गेलं मी थोडे थोडे शॉर्ट टाकन, मला जास्त वेळ नाही राहणार. हे बघा माझं ब्लँकेट ते असंच आवरलं नाही. मी काय झोपेतून उठलो, फ्रेश झालो आणि लगेच निघून गेलो. हे बा सगळं राडा तसाच आहे. लय राडा करून ठेवलं आहे, पण मला आता गडबड आहे. मी आता नाही, ते संध्याकाळी आल्यावरती आवरून ठेवील. आता मी थोडा फ्रेश होतो आणि मला क्रिकेटला जायचं आहे. क्रिकेटला जाऊन आलो की मग आपण भेटू.
आत्ताच झाले, फ्रेश झालोय, आत्ता आलो तो खेळून. आता चाललोय मार्केटला. तिथं आहे आपला सचिन माळी, सचिन भाऊ उर्फ माळी. तो तिथे गाजराचा काटा करतोय. त्याला सांगितलंय थोडा वेळ मी येऊस तर तू थोडं ॲडजस्टमेंट करून घे. तो म्हटला अरे तू असं म्हणतो की महेश भाऊ येतोय, महेश भाऊ म्हणतो की नंदू येतोय. आत्ताच झालोय मस्त फ्रेश. आता जातो मार्केटला, बोलतो थोडा सचिन साहेब सोबत काय बोलताय ते. तो पण आहे ना एवढा चावरेपणा करतो ना मध्ये मध्ये. आता चला पाहतो त्याचा चावरेपणा तिथं. त्याला सांगितलं थोडा वेळ ॲडजस्टमेंट करून घे, पण मग तो म्हणतो की लवकर ये. चला आता आता लवकर जातो आणि लवकर सचिन साहेबांची हजेरी घेतो. चलो बाय. मार्केटला हाच तो सचिन भाऊ माळी चावरेपणा करणार हो.
कोण आहे?
हा आहे ना, तुला व्हिडिओ मध्ये घेतोय.
दाखवा ना मला.
हा आहे ना एवढी बोली वचन हा आम्हाला आहे ना शिकवतो जे नाही ते. याला आहे ना तुम्हाला जेवढे शिवाय द्यायचे ना तेवढ्या कमेंट बॉक्समध्ये अशा शिवाय द्या की हा सुधारला पाहिजे. हा सचिन माळी याची इंस्टाग्रामला ID Sachin माळी म्हणून. हा जास्तच काळजी दाखवतो. पाहिजे घासाला काहीतरी लागलंय वाटतं.
कसं आहे, कसं आहे का?
हा
बंद पडला आता. जाऊ का तो डायलॉग?
दे दे, त्याला आवडतो असं. हा अरे म्हणे गाजराच्या गाडीला लय गिऱ्हाईक आहे आणि हा पा एकटा इथं पोरं नाही काही नाही, मी एकटा येऊन हमाली करू का?
लाईव्हला आलाय का तू?
हा नाही रे, ब्लॉग बनवतो युट्यूबला टाकणार आहे.
दोन गिऱ्हाईक, दोन तीन गिऱ्हाईक घेऊन नेऊन गेले. एक जणांना दिलं मी कैलास सोनवणीला.
हा
माया नाही बोलला शेटला फोन करायला.
तू पाहिजे ना आमच्या मुळा लावायचा प्रयत्न करतो बरं का चालू चालू. इथं कोणीच नाही, फोन लावतो याला त्याला.
कोणा फोन लावला?
पाहो याचं काय करायचं. हा हे असं बोललं का कट करावं लागेल.
याच्या मोठ्या ऐक ना, ते तिथं 4 वाजले की
हा
ए कैलास सोनवणे दी बरं का त्यात 55 किलो.
लिहून ठेवलंय का?
नाही नाही, तो रिलायन्स समोरचा नाही का कैलास सोनवणे.
हे BS बाबा आहेत गाडीवरती. कसं म्हणते जाऊन
उनका एक ही डायलॉग आहे, जाऊन ये.
शेटला फोन लावला समजून मिनिटं.
हॅलो, फोन नाही लागणार त्याला. तेव्हा सगळे असे बसले. हा
कुठे गेले शेट?
भारताच्या बाहेर आहेत ते, नेपाळ.
नेपाळला कुठं?
नेपाळला कुठं काठमांडू. आम्ही कांचो किती गोळ आलतो पाहिलं ना.
मुक्तीनाथला जाऊन नाही म्हणा, भारी आहे मुक्तीनाथ फिरायसारखं. मी जायला का नेपाळला?
अरे ते फिरायला गेले ना, त्यांना जिथं जिथं फिरायची ते फिरणारच ना.
कोण कोण गेले फिरायला?
आमचे रवी काका, आमचे बाप्पू आणि आमचे काकड बाबा. ते म्हणे सचिन माईला न्यायचंय, पण म्हणलं नका नेऊ.
का असंच गेले का फिरायला का व्यापाऱ्यांकडे?
हा नाही, सहज फिरायला गेले.
इंडियावर घेऊ.
हा नाही, टमटम नेलंय, टमटम नेलंय. हा म्हणतो इंडियावर नेली का, म्हणलं नाही टमटम.
बोल ना.
ए बाई, नेलं बरं का गाजर.
हा केअर का आदमी आहे.
हा वही ना, कैलास सोनवणे.
पडली गाडी.
काय?
याची
ठेवशील का?
हा भेटली तर ठेवू आता काय.
जाऊ का मग?
आओ क्या म्हणा सनी. हा बा आमचा कांचा भाई. हा सचिनचा एकदम क्लोज आहे.
कोण?
हा.
हा.
चला तर आजच्यासाठी भरपूर झाले फुटेज. जर कोणाला शिव्या देण्याची मनातून इच्छा असेल तर तुम्ही याला बिंदास देऊ शकता, कारण हा डिझर्व करतो तेवढ्या शिव्या.
तुम्ही पुच्ची बाई गुपचूप झालंय बाई. कोण?
तू कोणाची इच्छा असेल तर.
मी बिन लाज आहे.
हा.
जीवनामध्ये लाज शरम सगळं सोडून द्यायचं, तर माणूस पुढे जातो.
हा, तुला लाजच नाही, शरम बी नाही, तू पुढं कसं जाणार आहे?
हा.
तू आमच्या पुढे झालाय.
कोणाचा
तुला इथं दांडे पडले असते आता.
कोणता भाडा बोलतोय? काय तर खाल्लं मा बापाला म्हणजे बा बापी म्हणून मा पोरे ना दिवस रात्र कष्ट करतो. कोण?
एवढं कष्ट करतो तू.
इकडे त्याच्या आणि इकडे बँक शोधला, इकडे त्याला म्हणायचं, ए महेश.
तू मेरे से प्यार करती की नाही?
कचोरी खाल्ली. तो काय जरा दुसरं काय भेटला पार्टी पार्टी.
एवढा निर्लज्ज आहे ना, त्या दिवशी सागरला आहे ना यांनी गाडीवर नेलं होतं, त्याला जेवायला पण नाही चारला. एवढा निर्लज्ज हा, याला किती पाप लागेल.
अरे
हा हाच हाच तो सागर, याला आहे ना त्या
आहे ना आज चहाला मागे.
ए तुझ्या याची शपथ सांग बाई.
दिवशी हा म्हणतो की जेवायला चारला.
5 रुपयाची चहा नव्हता पाजत हा चहा पण माझ्या पैशाने मी पेलो, त्याला पाजली. मला म्हणे चाल माझ्या संग, चहा नव्हता पाजत चहा.
अरे हा मला म्हणे आम्ही त्याला जेवण चारलंय.
पुढे म्हणे पुढे काय सागर पुढे घे म्हणे पुढे.
ए तुझ्या याची शपथ सांग.
4-4 दिवस आम्हाला ठेवतो, 4-4 दिवस. अरे आम्हाला रात्रभर कष्ट करतो रे आम्ही, एवढे गु खाऊ धंदे नाही करू रे माणसानी.
पा याच्यावर एवढं प्रेम राहतं.
मी काय म्हणतो सचिन भाऊ, हो सचिन भाऊ, सचिन भाऊ, सचिन भाऊ, ए सचिन भाऊ, सचिन भाऊ, आथू सचिन भाऊ, ए सचिन भाऊ, आथू चहाला भाग.
माझ्या घरी टाकी दे ना मला.
हे सचिन भाऊवरती असलेलं प्रेम आहे.
हा हे प्रेम नाही तर काय आहे? असं प्रेम, आज एवढं प्रेम देऊशी वाटतं का पण असं.
किंग कोबरा तरी बरं, एवढा पाहिजे पलटी मारणार आहे.
बॉल अजून मोठे करेल मी तर एवढा.
बालाजीला गेलो.
एवढ्या वेळानंतर हा सचिन माळी आता घरी गेला आहे आणि माझ्याजवळ आले आपले नाना. नाना, संदीप कुठे आहे? झोपला. आज तुमचा लयच मूड ऑफ दिसतो नाना.
या वर्ग मित्र आम्ही तिरुपती बालाजीला गेलो.
तिरुपती बालाजीला गेले होते नाना, नानाचे मित्र.
क्लासमेट आहे आम्ही, मित्र नाही.
क्लासमेट मित्र नाना एकच झालं ना.
पहिलीपासून आहे ना.
हां.
दहावीपर्यंत संघच होतो.
क्लासमेट आणि मित्र एकच ना, म्हणजे वर्गात बी एका होते ना तुम्ही?
हा.
मग.
जानी.
जानी.
हे दोघं दोन्ही पतसंस्थेमध्ये बरं का.
हां.
इकडाची 17-18 हजार रुपये महिना घेते.
बर. सर आता गेले सगळे. आता आता थोडा वेळ ब्लॉग एडिटिंग करतो आणि 15 ते 20 मिनटामध्ये ना ब्लॉग टाकून देतो. तर आपला ब्लॉग इथं संपवतोय. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जेवढं होता येईल शेअर करा. व्हिडिओ जरी नाही आवडला तरी लाईक करा. लाईक करा म्हणा नाना. नाना, लाईक करा म्हणा व्हिडिओला.
हां. लाईक करा.
म्हणा, लाईक करा व्हिडिओला.
लाईक करा व्हिडिओला.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि भरपूर सारं प्रेम द्या. म्हणा ना.
भरपूर सारं प्रेम द्या.
ओके.